असं का हो? तर आता बघा वाजले ते 6:30. म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा. सगळं कामही झाले. दुपारी ताई भाऊ सगळे जयंतीला गेला तिकडल्या घरनं, तसेच इथनं बघा गेले होते. तर मग ताई गेल्यानंतर धुणं भांडे केलं. भांडे आत्ता मागाशी घासली 5 वाजता पाण्याची वाट बघून, पाणी काय आलंच नाही. भांडी घासली, एक तासभर नितळाय ठेवली. आणि इकडं बघा सगळी भांडी दिसतात ना, इथून तिथून सगळी भांडी खरकटी होती, सगळे घासले. प्लेटी, तांब्या, ग्लास, वाट्या, मोठे ताटले सगळं. आणि इकडले पण सगळे भांडे घासले, फक्त वरचं नाही घासलं. सगळे लावलेले भांडे. आणि आता मी सगळे रॅकला लावल्यात. आणि दुर्गा मा उठली. माझ्या बाबू उठला खाली, <laughs> झोपेतनं उठला. आणि मी आता केलाय चहा. किचन कट्टाही सगळं आवरलं होतं. मग असे भांडे घासताना बघा स्वच्छ केलं होतं सगळं. आता चहा केलाय दुर्गा मला. मी आता चहा पाजणार, चहा दूध खाय ना दुर्गा. इकडं ह्यांच्यासाठी कॉफी केली. गॅस बंद केलाय, उतू जाते जरा. पातेलं पडलंय छोटं आणि कॉफी त्यात झाली जास्त. गॅस बंद केलाय, चालू करते. म्हणलं तुमच्या संग बोलूच तर उतू जायचं सगळं, त्याच्यामुळं बंद केलाय. आणि इथं चहा केलाय थोडा. मला काय कॉफी नाही पिऊ वाटत, कसं तरीच होतं मळमळल्याने. चला हिचा हातपाय धुते, गन पावडर करते. आता आम्ही जाणार आहे खालच्या घरी. हाय ना बाळा, तुला काय माहिती, मी आताच उठले म्हणा. राधूला पण उठवते. इकडं झोपली राधू, दुर्गा उठून आले आता. होय वा, उठा की, कॉफी झाली, जायचंय ना तिकडं. पप्पा ना उठा. तर इथं मी आता गॅस केलाय चालू, कॉफी थोडी उकळून ती बघा. तर आता आम्ही आलो इथं बघा गेम घेण्यासाठी. गेम घ्यायचा का काय घ्यायचं माहिती नाही, पण शूटिंग थोडीशी करायची. तर सागर इथं एडिटिंग करतात बघा व्हिडिओचं. तर उद्या हा व्हिडिओ नक्कीच बघा बघा भाऊजींच्या चॅनेलला एडिटिंग करतात. आणि इकडं राधू आहे बघा. तर आता काय माहित काय करतात.
Priyanka.
हा.
तुम्ही दोघी ह्या खुर्चीवर बसा.
पोरांना देखता केळं खाऊ नका म्हणते तुम्हाला मी, केळंच खाताय त्या राधा पुढं, दुर्गा पुढं. हाय, एवढी झोपली इथं. तर इकडं बघा दुर्गा माव आजीची पाठ तुडवते. आत्या म्हणल्या दुर्गा कंबर लय दुखते, तुडव की. तिला लगेच कळालं. बघा कशी उभा राहिली, <laughs> नाचायला लागली. दुर्गा आजीची पाठ तुडवती. अयो दुर्गा माव डान्स नको करू, तुडव पाठ. अयो अयो अयो.
इकडे लेकर हसायला काय होतं रे तुम्हाला? कुठं गेला कृष्णा? हसतोच आहे. मम्मीने किती हाणलं तरी हसतोच आहे मोठ्या मोठ्याने. इकडं भैया, भैयाचं तर चेहरा पडल्याने दिसतोय मला आल्यापासून. एक तास झाला इथं आलोय, पण सगळं तोंड सुजल्याने दिसतंय. का हो भैया, का रडलात मम्मी गेली म्हणून? हा कर म्हणाय का मग? तोंड सुजल्याने दिसतंय मला सगळं रडल्यासारखं. मग अशी बाहेर आल्या आल्या पण तसं दिसत होतात तुम्ही. हाय रांध दिसतंय का नाही दाजा रडल्यासारखं? लाल. आणि ह्यांनी बघा इकडं कोड घातलाय. आम्ही रील्स पण बनवली आणि फोटो पण काढला. ह्यांना काय आज ध्यान झालं काय माहित फोटो काढायचं.
तू रोज म्हणते.
मी पप्पाला कधी म्हणतच नाही. भारी दिसतात का नाही पप्पा?
गोवामध्ये.
नजर लागायची माझे पप्पाला. असं काय हो थोडं, असं काय हो? इकडं काय चाललंय ह्या दोघे तिघीच? दुर्गा काय करते? काय मुक्ती या? पैसे मुक्ती दुर्गा. होय दुर्गा, पैसे मुक्ती का म्हणलं? शिकते का म्हणलं मोबाईलला? या काकी म्हण, काकी. लागलं का? ती ओढत होती मागाशी, पडायचं पडायचं खाली नाही तर. दुर्गा ओढत होती. ए दुर्गा. तर आता आम्ही चाललो होतो घरी, तर राधूनी ओमने कृष्णाने घायटाला आला, काका आईस्क्रीमच घ्या. आईस्क्रीम घेतली ह्यांना डबल वाटीत बघा एक एक सगळ्यांना वेगवेगळे. तर ह्यांनी परत बदाम शेक पण घेतलं. ह्यांना म्हणलं होतं एकच घ्या, कारण लेकरांना सर्दी होती. डबल डबल घेतलंय. दुर्गा माव पण खाते. आताशी कुठं आपला कप गेलाय दुर्गा, कसं व्हायचं? इकडं आहे कृष्णा, ती बदाम शेक का पे नाही तो? नकोच म्हणतोय, आईस्क्रीमच त्याला आवडते, आईस्क्रीमच बस म्हणतोय मला. ह्यांनी बघा ह्याला घेतलं होतं, नकोच म्हणतोय.